जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्यामगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता आम्ही कुठे चाललो आहे थंबनेल टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल. हा आहे भाटे बीच आणि भाट्याचा समुद्र आणि हा भाटेचा ब्रिज. हे आहे न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय. इकडे उजव्या बाजूला गेलात तर गोगटे कॉलेज. इथून आता आपण जाणार तर माझ्या मामाची बँक, ही बघा मामाची बँक. इथे लक्ष्मीनारायण मंदिर, कृष्णाचं मंदिर, Ratnagiri तला फेमस स्पॉट म्हणजे जयस्तंभ.
जयस्तंभ, जयस्तंभ, जयस्तंभ.
हा जयस्तंभ. हे आहे जिल्हाधिकारी न्यायालय, collector office. I love you Ratnagiri. ही आपली Ratnagiri शहर.
हे फूड मार्केट.
हे आपलं फळं मार्केट. जय श्रीराम. हनुमंताचं मंदिर,
पारावाचा हनुमान.
पारावरचा हनुमान. आणि हा आमचा जुना एस टी स्टँड होता. इथून आम्ही शाळेत वगैरे जाताना इथून पहिल्या गाड्या पकडायचो. हा जुना एस टी स्टँड, जे Ratnagiri तले असतील त्यांना माहिती असेल किंवा आले असतील आधी. हे हा रिक्षा स्टँड आहे. आणि हे बघा श्री साईनाथ महाराज की जय, साईराम. आणि हे श्रीराम मंदिर, जय श्रीराम. बाजूला मार्केट पण दिसेल तुम्हाला, फळ मार्केट आहे. इकडे ओव्हरऑल मार्केट आहे सगळं. इकडे इकडून पूर्ण ट्रॅव्हल्सचे जे दुकान आहेत ते सगळे चालू होतात.
आणि आता टुवर्ड्स आपण शनिवार बाजार, म्हणजे बेसिकली आठवडा बाजार ज्याला आम्ही म्हणतो, शनिवारी असतो, तिथे आपण चाललो आहे. पण इथे मोस्ट प्रॉबेबली मार्केट असतं असतं
हे जेवण कुठे बसूया धनंजय?
हां,
जेवणासाठी
आता जेवणासाठी तू बोल, तिकडे बसू आपण.
त्या आतल्या गल्लीमध्ये जाऊन ना नाश्त्यामध्ये
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ. आठवडा बाजारच्या इकडे आम्ही जेवायला आलो आहे, आपलं हे Ratnagiri तलं.
हे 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 काँग्रेस
बघतोय, शोधतोय जरा कसं काय. आम्ही आठवडा बाजारच्या इकडे म्हणजे जे काँग्रेस हाऊस आहे तिथे एक हॉटेल आहे, ते नाव नंतर सांगतो, आधी टेस्ट बघतो.
जायचं ना आपल्याला म्हणजे.
तर मी चिकन खातो आहे. आज खंडोबाचा वार, यांची कुळदेवता, म्हणून आज हा व्हेज खाणार आहे फक्त. आणि Sumya
Veg is always best.
काय बोलतो?
Veg is always best. Be vegetarian, be healthy.
Veg चालू. O Nice. कोण म्हणते बघा. सुम्या भाऊ पण माझ्यासोबत नॉनव्हेज खाणार आहे, कारण की तो ऑलरेडी घरून जेवून आलाय, त्याला नको बोललेलो, पण काय करणार, आई आई असते आणि मामीने आज बनवून ठेवलं होतं. सो that तो घरी खाऊन आलाय, तरी पण आता आपल्याबरोबर माझ्या शिव्या नको पडायला म्हणून <laughs> खातोय तो. बघूया आता ऑर्डर कधी येते, ऑर्डरच्या प्रतीक्षेत पाणी पीत पीत. श्री स्वामी समर्थ. हे छानपैकी पनीर चिली संतू भावासाठी,
ना सगळं खातो.
म्हणजे तो व्हेज आहे आज म्हणून, प पनीर तर मी खात नाही, त्यामुळे माझा काही प्रश्नच नाही आहे.
अरे यार, तू खातो काय मग?
सुम्या
ए काय आहे? द्या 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 द्या.
नाही नाही, आमच्या दोघांचा सेम सीन आहे.
काय पनीरची ॲलर्जी आहे का दोघांना? काय बोलतोय?
हां,
खोटं बोलायचं
त्याला ते हे दे ना घासपूस.
हवं ना बोलायचं.
हां, घासपूस दे. हां मस्त. नाही मला नको, धन्यवाद.
Chicken supreme tadka, supreme tadka.
Chicken Chicken supreme tadka. हा आहे चिकन सुप्रीम तडका. मी आता माझं जेवायला सुरुवात करतो आहे. बेसिकली मला हाताने खायला आवडतं आणि त्यानेच माझी भूक सॅटिस्फाय होते, म्हणजे भागते. आणि चमच्याने खाल्ल्यानंतर असं आहे की चमच्याने माझी भूक भागत नाही, मी हातानेच जेवणार आहे. त्यामुळे आता मी कॅमेरा ठेवतो आहे, जेवायला सुरुवात करतो आहे. श्री स्वामी समर्थ. पुढच्या प्रवासात भेटूच. तर फायनली जेवण झालं. दरबार म्हणून हॉटेल आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे भावा संतू, तुला जेवण कसं मिळालं?
मी एक्सपेक्ट नव्हता केलेला की व्हेज नॉन व्हेज हॉटेल होता. I was expecting ॲव्हरेज फूड असेल, पण लिटरली जसं गणंजय बोलतो आहे की नॉनव्हेज इतका का खास नव्हता, पण veg food was delicious, really outstanding आणि I enjoyed a lot. म्हणजे एक्सपेक्ट नव्हता केलेला ते एवढं. मला मुंबईत पण एवढं चांगली इकडे जे पनीर क्रिस्पी नसतील खाल्ली मी, सॉरी पनीर चिल्ली. मला गोव्याची आठवण आली, मी एका पंजाबी हॉटेलमध्ये पनीर क्रिस्पी खाल्लेली आणि त्यानंतर आज इकडे पनीर चिल्ली ट्राय केली, आउटस्टँडिंग होती, जबरदस्त.
ॲक्च्युली कसं सीन झाला माहिती आहे, त्याला काय वाटलं की कोकणात आलो आहे तर नॉनव्हेज हॉटेलमध्ये येतो तर नॉनव्हेज खूप चांगलं मिळणार, तर त्याला व्हेज एवढं चांगलं मिळेल की नाही अशी शंका होती. फायनली त्याला ते चांगलं मिळालं. सुम्या,
नाही, चांगला होता. म्हणजे मी दाल चिप्स घेतली होती, एक नंबर होती.
हां, आणि चिकन खाल्लं त्याचं काय?
चिकन ॲव्हरेज होतं, ॲव्हरेज.
माझा पण सेम सीन आहे. ॲक्च्युली मी चिकन खाल्लं, म्हटलं चल इकडे आलो आहे गावी तर थोडं खाऊया, पण चिकन खास नव्हतं एवढं. पण सगळ्यात चांगली ही गोष्ट झाली की त्याला व्हेज व्हेज आवडलं आणि व्हेज खूप चांगलं होतं.
Eat veg, be healthy.
<laughs> Eat veg be healthy. आणि मगाशी त्याने अजून एक काहीतरी डायलॉग मारला, काहीतरी वेगळाच डायलॉग मारला होता, मला आता आठवत नाही, आठवला की मी तुम्हाला सांगतो. चला तर आता आपण डायरेक्ट जातोय आता पुढच्या स्पॉटला, तो काय असेल ते बघू. श्री स्वामी समर्थ. आता आपण आलेलो आहे ब्रेक पॉईंटसाठी, म्हणजे इकडून आपण चाललो आहे ब्रेक पॉईंट आणि पुढचं लोकेशन काय आहे ते तुम्ही तिकडे गेल्यावरच मी सांगेन.
शिप लागल्या बघ, शिप लागला.
आणि ही मोठी शिप ते तिकडे दाखवतोच. मच्छीचा वास येतोय इकडे, हे बघा, हे बघा, खूप छान अशा बोट आणि हा खूप छान असा रस्ता. इथे फक्त एकच भीती, बाजूने जे झाडी आहेत ते लागून फक्त स्क्रॅच न पडो एवढंच.
आता आपण आलो आहे Ratnagiri मध्ये जो ब्रेक पॉईंट आहे तिथे. याला ब्रेक पॉईंट का म्हणतात हे सुमंतच सांगेल.
तर ब्रेक पावसाळ्यामध्ये कसं माहिती आहे, समुद्र आहे ना खवळलेला असतो, उसळत असतो, त्यामुळं पूर्ण पाणी आहे ना ह्याच्यावरनं येतं असं, पूर्ण पाणी येतं ना, पूर्ण ब्रेक होऊन येतं, बस बघायला एकदम सुंदर वाटतं.
उसळत असतो. हां हां ओके. म्हणजे तू हे जे म्हणतोयस, हे जे केलेलं आहे ह्याच्यावरून जे म्हणजे पाणी ब्रेक होऊन येतं म्हणून ह्याला, बरोबर, ते आपण बघितलंय.
हा पूर्ण पूर्ण पाणी असं हे पूर्ण ब्रेक होऊन येतं त्याच्यामध्ये. हा बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये असेल आपल्या ह्याच्यामध्ये.
हां, बरोबर बरोबर बरोबर. त्यामुळे याला ब्रेक पॉईंट म्हणतात. आता मला कळलं. बघूया आपण आता आनंद घेऊया निसर्गाचा, समुद्राचा. जास्त काय बोलत नाही. चला तर. हे आहे रत्नदुर्ग किल्ल्याचं भुयार. हे आपल्या या ब्रेक पॉईंटच्या बाजूलाच आहे. आत्ता ॲक्च्युली सेफ्टी पर्पजमुळे बंद करून ठेवलेलं आहे, कारण की माणसं येणार जाणार, उद्या काही इजा वगैरे झाली म्हणून. अजूनही ते व्यवस्थित आहे. दोन भुयार होती, कन्फ्युजिंग भुयार आहेत. म्हणजे कसं फसवं भुयार असं एक प्रकार म्हटलं जातं. जेव्हा शत्रू आपल्या मागे लागणार आणि आपण तेव्हा तिथून खाली उतरणार, तर हा एक रस्ता इथे बरोबर ह्या पॉईंटला येतो, म्हणजे ह्या किनाऱ्याला, आणि दुसरा इथे डायरेक्ट समुद्रात उतरतो. तर आम्ही ब्रेक पॉईंट म्हणजे वॉटर ब्रेक पॉईंट वरून निघालो आहे भगवतीच्या, आणि आपण चाललो आहे त्या किल्ल्यावरती. चला तर. तर आत्ता आपण इथून निघालो आहे. आत्ताच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय, कारण की खूप मोठा होऊन जाईल सगळी ठिकाणं दाखवणं म्हणजे. तर मी एवढंच म्हणेन, खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निसर्गाची निगा राखा, गडकिल्ल्यांची निगा राखा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.